बुलढाणा शहरातील 8 खासगी दवाखान्यांना बुलढाणा नगरपालिकेनं नोटीस दिली आहे. पुढच्या 8 दिवसांमध्ये दवाखान्याची इमारत खाली करण्याच्या सूचना नगरपालिका प्रशासनानं दिल्या आहेत. फायर ऑडिट न करणं, दवाखान्यामध्ये पुरेशा प्रमाणात आग प्रतिबंधक उपाययोजना न करणं आणि हॉस्पिटलच्या संचालकांच्या अंगलट आलेला आहे. बुलढाणा शहरात मोठ्या संख्येनं खासगी दवाखाने आहेत. शहरातील 70 पेक्षा अधिक दवाखान्यामध्ये रुग्णांना भरती करण्याची व्यवस्था देखील आहे. दरम्यान खासगी दवाखान्यांना फायर ऑडिट करणं हे अनिवार्य आहे. मात्र अनेक दवाखान्यांच्या संचालकांचं याकडे दुर्लक्ष केलं गेलंय. परिणामी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्यासह देशभरात अनेक ठिकाणी दवाखान्यांना आग लागून रुग्णांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये बुलढाणा नगर परिषदेच्या वतीनं शहरातील हॉस्पिटल्सला आग प्रतिबंधक उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र वारंवार निर्देश देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष केल्यानं नगर परिषदेनं आता कारवाईचा बडगा उगारलाय. शहरातील 8 हॉस्पिटल्सला हे निर्देश देण्यात आले आहेत, ज्यामध्ये Jadhav Pulse Hospital, Ukarde hospitals, Meher hospitals, Sahyog multispeciality hospital, Wagh hospitals, Mamata hospitals, Chate hospitals आणि धन्वंतरी हॉस्पिटल यांचा समावेश आहे.
सर, अनेक बुलढाणा शहरातील अनेक रुग्णालयामध्ये फायर सेफ्टी संदर्भात उपाययोजना करण्यात आल्या नाही आणि किती रुग्णालयामध्ये फायर सेफ्टीच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
जवळपास बुलढाणा शहरामध्ये एकूण 70च्या जवळपास खाजगी रुग्णालय आहेत, 2 शासकीय रुग्णालय आहेत. यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय व जिल्हा स्त्री रुग्णालय असे 2 शासकीय रुग्णालय आहेत. या दोन्ही शासकीय इमारतीमध्ये महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना अधिनियम 2006 व राष्ट्रीय इमारत बांधकाम संहिता 2016नुसार सर्व उपाययोजना कार्यान्वित आहेत. आणि उर्वरित जे जवळपास 70 जे हॉस्पिटल आहेत त्यापैकी 33 हॉस्पिटल यांना नियमानुसार नोटीस देण्यात आलेली आहे. त्यापैकी आज रोजी जवळपास 8 रुग्णालय यांना अधिनियमाच्या 2009 जो आहे आमचा अधिनियम महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना नियम 2009नुसार अशा इस्पितळांना आम्ही सुरुवातीला नियम 5नुसार 3 तासाची त्यांना नोटीस दिली होती, तपासणी नोटीस. त्यानुसार पर्याप्त अपर्याप्तबाबत नियम 6नुसार त्यांना कळविण्यात आली होती कोणती उपाययोजना हाती घेण्यात यावी. या संबंधाने अशा जवळपास 33 रुग्णालयांना आम्ही स्मरणपत्रे दिलेली आहेत, 1, 2, 3 वेळेस प्रत्यक्ष त्यांना भेटलो पण आहे, परंतु सदर थोडी अनास्था दाखवलेली आहे. त्यापैकी सुरुवातीचा पार्ट फर्स्ट म्हणून आम्ही 8 इस्पितळे यांना रुग्णालय खाली करण्याची इमारत म्हणजे इमारत खाली करणे, त्यामधील व्यवसाय बंद करणे, तुमच्याकडे जर का बाबा कोणते रुग्ण आहेत जे भरती आहेत तर त्यांना 7 दिवस यासाठी दिलेले आहेत की सदर रुग्ण यांना दुसऱ्या हॉस्पिटलला स्थानांतरित करून त्यांची गैरसोय व्हावी नाही. सुरुवातीच्या टप्प्यात 8 रुग्णालय घेण्यात आलेली आहे.
सदर कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर इमारतीला जो विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे त्याबाबत जे प्रभारी अधिकारी असतील त्यांना अधिनियमाच्या तरतुदीनुसार इमारतीचा जो विद्युत पुरवठा आहे तो खंडित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात येईल.
ती कोणकोणती 8 रुग्णालय आहेत शहरात?
8 रुग्णालयाची यादी आहे माझ्याकडे. त्यामध्ये ममता बाल रुग्णालय एक आहे, डॉक्टर अनिस सय्यद यांचं, चाटे हॉस्पिटल आहे डॉक्टर मारुती चाटे यांचं, वाघ हॉस्पिटल आहे डॉक्टर विजय वाघ यांचं, जयसिंग मेहर यांचं मेहर हॉस्पिटल आहे, डॉक्टर विनोद कुमार उकारडे यांचं उकारडे हॉस्पिटल आहे, डॉक्टर चैतन्य जाधव यांचं जाधव पल्स हॉस्पिटल आहे आणि डॉक्टर आशिष सावळे यांचं सहयोग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि एक शेवटचं आहे सिटी हॉस्पिटल आहे. यांना आम्ही या प्रकारची नोटीस दिलेली आहे. आणि उर्वरित जे आहे तर एकदम सर्व जर का रुग्णालयावरती आपण कारवाई जर का केली तर आरोग्य यंत्रणेवरती ताण नाही येऊन डॉक्टरमध्ये आणि सामान्य नागरिकांना आरोग्यविषयक काही हेळसांड निर्माण नाही व्हावं, गैरसोय निर्माण नाही व्हावं, याकरता प्रथम जो टप्पा म्हणून 8 रुग्णालयावरती कारवाई करण्याचे माननीय मुख्याधिकारी श्री गणेश पांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे.